नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वऱ्हाडे, Aeon IAS अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी संदर्भातील आपली लेक्चर सिरीज ऑलरेडी Aeon IAS अकॅडमीच्या माध्यमातून चालू आहे. त्याचे नंबर ऑफ व्हिडिओज ऑलरेडी आपण अपलोड केलेले आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ आधीचे बघितले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक दिलेली आहे. आजचा जो आपला विषय आहे प्रमुख नेमणुका, तर मागच्या 1 ते 1.5 वर्षातील कोणत्या कोणत्या प्रमुख नेमणुका झाल्या त्या इथं आपण बघणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम भारताचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून हिरालाल समरिया यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 6 नोव्हेंबर 2023 रोजी हिरालाल समरिया यांना भारताचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून शपथ दिली. ते देशातील पहिले दलित CIC ठरले आहेत. यांचा अल्पपरिचय थोडा आपण इथे जाणून घेऊया. जन्म कधी झाला? 14 सप्टेंबर 1960 मध्ये. शिक्षण कोणतं झालेलं आहे? सिव्हिल इंजिनिअरिंगचं. 1985च्या बॅचचे तेलंगणा कॅडरचे IAS अधिकारी म्हणून ते रुजू होते. त्यांनी कामगार आणि रोजगार मंत्रालयाचे सचिव म्हणून देखील काम केले आहे. आता केंद्रीय माहिती आयोगासंदर्भात थोडी माहिती इथे जाणून घेऊया. ही वैधानिक संस्था आहे, गैरसंवैधानिक आहे. स्थापना कधी झाली? 12 ऑक्टोबर 2005 रोजी. कायदा कोणता आहे? RTI act 2005 अंतर्गत कार्य करते. रचना: एक मुख्य माहिती आयुक्त, जास्तीत जास्त 10 इतर माहिती आयुक्त निवड केल्या जाऊ शकतात. निवड समितीमध्ये कोण कोण असतं? तर पंतप्रधान हे अध्यक्ष असतात, लोकसभेचे विरोधी पक्षनेते व केंद्रीय कॅबिनेट मंत्री रिकमेंड करतात आणि नेमणूक कोण करतात? राष्ट्रपती करतात. कार्यकाळ किती असतो? तर 5 वर्ष किंवा जास्तीत जास्त 65 वर्षे वयापर्यंत. पुनर्नियुक्तीसाठी पात्र राहत नाहीत आणि आयोग कार्मिक मंत्रालयाच्या कक्षेत येतो. त्यानंतर दुसरी जी बातमी आहे ती आहे बिमस्टेकच्या सरचिटणीसपदी इंद्रमणी पांडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. इंद्रमणी पांडे यांची 20 ऑक्टोबर 2023 रोजी बिमस्टेक या संघटनेच्या सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली. 7 देशांचा समूह असलेल्या Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation च्या सरचिटणीसपदी प्रथमच भारतीय व्यक्तीची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता इंद्रमणी पांडेबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. 5 सप्टेंबर 2020 पासून जिनिव्हा येथे युनायटेड नेशन आणि इतर आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी आहेत. हे 1990 मध्ये भारतीय परराष्ट्र सेवेत हे रुजू झाले होते. आता बिमस्टेक बद्दल थोडी माहिती घेऊया. बिमस्टेकचा फुल फॉर्म तुम्हाला आधी ऑलरेडी आम्ही सांगितलेला आहे, Bay of Bengal Initiative of Multi Sectoral Technical and Economic Cooperation. स्थापना कधी झाली? 1997 मध्ये. आणि याचे सदस्य देश किती आहेत? तर 7 आहे: भारत, बांगलादेश, भूतान, म्यानमार, नेपाळ, श्रीलंका आणि थायलंड. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा लक्षात ठेवा, यावर देखील तुम्हाला पूर्व परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतरची बातमी, जया वर्मा सिन्हा यांची नियुक्ती रेल्वे बोर्डाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कधी करण्यात आली? 1 सप्टेंबर 2023 रोजी. सिन्हा या बोर्डाचे प्रमुखपद भूषवणाऱ्या पहिला महिला ठरल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या महिला जिथं जिथं सिलेक्ट झाल्या आहे हे तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. यावर ऑलरेडी राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेमध्ये किंवा combined च्या पूर्व परीक्षेमध्ये प्रश्न विचारल्या गेलेले आहेत. सिन्हा याचा कार्यकाळ 31 ऑगस्ट 2024 पर्यंत असेल. त्यानंतरची बातमी, डॉक्टर समीर शहा BBCचे अध्यक्ष आहे. ठीक आहे. आता माध्यम विश्वातील प्रतिष्ठित संस्था म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन किंवा ज्याला BBC देखील म्हणतात याच्या अध्यक्षपदी भारतीय वंशाचे माध्यम तज्ज्ञ डॉक्टर समीर शहा यांची निवड करण्यात आली आहे. BBCच्या अध्यक्षपदासाठी शहा यांच्या नावाची शिफारस ब्रिटन सरकारकडूनच करण्यात आली. यांचा जन्म कधी झाला होता? 29 जानेवारी 1952ला छत्रपती संभाजीनगर येथे. त्यांचे उच्च शिक्षण ऑक्सफोर्ड विद्यापीठात झाले. त्यांना दूरचित्रवाणी निर्मिती आणि पत्रकारितेच्या क्षेत्रातील 40 वर्षांचा अनुभव आहे. आता प्रकाश श्रीवास्तव यांची NGTचे अध्यक्षपद म्हणून निवड झाली आहे. न्यायाधीश प्रकाश श्रीवास्तव यांनी 23 ऑगस्ट 2023 रोजी राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाच्या अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. त्यांनी कार्यवाहक अध्यक्ष म्हणून कार्यरत असलेल्या न्यायाधीश शिवकुमार सिंह यांची जागा घेतली आहे. श्रीवास्तव हे 11 ऑक्टोबर 2021 ते 30 मार्च 2023 पर्यंत कोलकाता उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते. 18 जानेवारी 2008 रोजी त्यांची मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली होती. आता नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल बद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. स्थापना कधी झाली? 18 ऑक्टोबर 2010ला. कायदा काय आहे? राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण कायदा 2010 अंतर्गत कार्यरत करतं. मुख्य पीठ कुठे आहे? नवी दिल्ली इथे. आणि इतर पीठे कुठे आहे? भोपाळ, पुणे, कोलकाता आणि चेन्नई येथे. अध्यक्ष कोण असतात? सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश किंवा उच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश याचे अध्यक्ष राहू शकतात. त्यानंतर रवनीत कौर या CCIच्या अध्यक्षा म्हणून यांची नियुक्ती झालेली आहे. केंद्र सरकारच्या वतीने 15 मे 2023 रोजी भारतीय स्पर्धा आयोगाच्या, ज्याला कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी रवनीत कौर यांची नियुक्ती करण्यात आली. कौर यांची नियुक्ती 5 वर्षासाठी करण्यात आली. त्या CCIच्या पहिल्या पूर्णकालीन महिला अध्यक्ष ठरल्या आहेत. रवनीत कौर या भारतीय प्रशासकीय सेवेतील 1988च्या तुकडीतील पंजाब केडरच्या अधिकारी आहेत. आता भारतीय स्पर्धा आयोगासंदर्भात थोडी माहिती घेऊया. स्थापना कधी झाली? 14 ऑक्टोबर 2003 रोजी. मुख्यालय कुठे आहे? नवी दिल्ली येथे. धनेंद्र कुमार हे आयोगाचे पहिले अध्यक्ष होते. यांची रचना कशी असते? तर एक अध्यक्ष असतो आणि 6 पेक्षा जास्त सदस्य नसतात. भारतातील प्रमुख राष्ट्रीय स्पर्धा नियामक संस्था आहे ही. कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत ही एक वैधानिक संस्था म्हणून कार्यरत करते. त्यानंतर नीती आयोगाचे CEO जे आहे ते नवीन CEO BVR Subrahmanyam यांची नियुक्ती करण्यात आली. नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून BVR Subrahmanyam यांची परमेश्वर अय्यर यांच्या जागेवर निवड करण्यात आलेली आहे. स्थापनेपासून ते चौथ्या क्रमांकाचे मुख्य कार्यकारी अधिकारी ठरणार आहे. हे छत्तीसगड कॅडरचे 1987 बॅचचे IAS अधिकारी यांनी कार्यरत केलेला आहे आणि हे मुख्यत्वे आंध्र प्रदेशचे आहे. 2004 ते 2008 दरम्यान तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या खासगी सचिव पदाची जबाबदारी यांनी स्वीकारली होती. जागतिक बँकेत काम केल्यानंतर ते 2012 मध्ये पंतप्रधान कार्यालयात परत आले. त्यानंतर आरती होलामैनी या UNOOH UNOOSAच्या संचालकपदी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. भारतीय वंशाच्या उपग्रह उद्योग तज्ज्ञ आरती होलामेनी यांची व्हिएन्ना येथील संयुक्त राष्ट्राच्या बाह्य अंतराळ व्यवहार कार्यालयाच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली. संयुक्त राष्ट्राचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी 27 जून 2023 रोजी त्यांची या पदावर नियुक्ती केली आहे. युनायटेड किंगडमच्या नागरिक असलेल्या आरती यांनी इटलीच्या सिमोनेटा डी पिपो यांची जागा घेतली. आता UNOOSA या संस्थेबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. स्थापना कधी झाली? 13 डिसेंबर 1958ला झाली. मुख्यालय कुठे आहे? व्हिएन्ना, ऑस्ट्रिया इथं मुख्यालय आहे. UNOOSAचा full form United Nation Office for Outer Space Affair. UNOOSA हे संयुक्त राष्ट्र सचिवालयाचे कार्यालय असून बाह्य अवकाशात शांततापूर्ण आंतरराष्ट्रीय सहकार्याला प्रोत्साहन आणि सुविधा प्रदान करते. त्यानंतर रॉच्या प्रमुखपदी रवी सिन्हा यांची नियुक्ती करण्यात आली. विद्यार्थी मित्रांनो, देशाची गुप्तचर संस्था रिसर्च अँड अनालिसिस विंगच्या प्रमुखपदी वरिष्ठ IPS अधिकारी रवी सिन्हा यांची 19 जून 2023 रोजी नियुक्ती करण्यात आली. रवी सिन्हा 1988च्या तुकडीचे छत्तीसगड कॅडरचे IPS अधिकारी असून यापूर्वी मंत्रिमंडळ सचिवालयात ते सचिव देखील राहिलेले आहेत. आता रॉ बद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. रॉ काय आहे? Research and analysis wing आंतरराष्ट्रीय गुप्तचर बाबी हाताळणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्थापना कधी झाली? 21 सप्टेंबर 1968 मध्ये स्थापना झाली आणि याचे मुख्यालय कुठं आहे? नवी दिल्ली येथे आहे. याचे घोषवाक्य काय आहे? धर्मो रक्षती रक्षितः. पहिले संचालक RN काऊ हे होते. त्यानंतर सेलेस्टे साउलो WMOच्या महासचिवपदी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अर्जेंटिनाच्या राष्ट्रीय हवामान सेवेच्या माजी संचालक सेलेस्टे साउलो यांची जागतिक हवामान संघटनेच्या पहिल्या महिला महासचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. 2014 पासून अर्जेंटिनाच्या राष्ट्रीय हवामान सेवेच्या संचालक म्हणून काम केले आहे आणि सध्या WMOच्या पहिला उपाध्यक्ष म्हणून निवडून आले आहे. त्यानंतर WMO मधील इतर नेमणुका कोणत्या झाल्या? UAEच्या राष्ट्रीय हवामान केंद्राचे महासंचालक अब्दुल्ला अल मंडोस यांची 2023 ते 2027 या 4 वर्षांच्या कालावधीसाठी WMOचे पुढील अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. भारतीय हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांची WMOचे तिसरे उपाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. त्यानंतर प्रवीण कुमार श्रीवास्तव हे नवे आपले CVC बनलेले आहे, केंद्रीय दक्षता आयुक्त बनले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 29 मे 2023 रोजी प्रवीण कुमार श्रीवास्तव यांना केंद्रीय दक्षता आयुक्त म्हणून शपथ दिली. डिसेंबर 2022 पासून श्रीवास्तव हे सुरेश एन पटेल यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर केंद्रीय दक्षता आयुक्त म्हणून कार्यरत होते. आसाम मेघालय कॅडरचे 1988च्या बॅचचे भारतीय प्रशासकीय सेवा अधिकारी 31 जानेवारी 2022 रोजी कॅबिनेट सचिवालयाचे सचिव म्हणून निवृत्त झाले होते. त्यानंतर केंद्रीय दक्षता आयोगाबद्दल थोडी माहिती घेऊया. स्थापना कधी झाली? 1964 मध्ये. 2003 मध्ये वैधानिक दर्जा प्राप्त झाला. याचे मुख्यालय कुठे आहे? नवी दिल्ली इथं मुख्यालय आहे. के संथानम यांच्या अध्यक्षतेखालील भ्रष्टाचार प्रतिबंधक समितीच्या शिफारसीनुसार याची स्थापना करण्यात आली. निवड समितीमध्ये कोण कोण असतं? तर पंतप्रधान अध्यक्षपदी असतात, गृहमंत्री, लोकसभेतील विरोधी पक्षनेता हे निवड समितीत असतात. नेमणूक कोण करतं? तर राष्ट्रपती करतं. कार्यकाळ 4 वर्षाचा असतो किंवा मॅक्स टू मॅक्स 65 वर्षापर्यंत ते कार्यरत राहू शकतात. त्यानंतर परमिंदर चोप्रा या PFCच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. सार्वजनिक उपक्रम निवड मंडळाने 8 मे 2023 रोजी पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनच्या पुढील अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून परमिंदर चोप्रा यांच्या नावाची शिफारस केली आहे. PFC या महारत्न कंपनीच्या अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्त होणाऱ्या चोप्रा या पहिल्या महिला असतील. लक्षात ठेवा, 2005 पासून त्या PFC मध्ये आहेत आणि 2020 पासून संचालक वित्त आणि CFO म्हणून तसेच संचालक मंडळाच्या सदस्य म्हणून काम देखील करत आहे. त्यानंतर PFC बद्दल थोडी माहिती जाणून घेऊया विद्यार्थी मित्रांनो. पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन ही नेटवर्थनुसार भारतातील सर्वात मोठी नॉन बँकिंग वित्तीय संस्था आहे, ज्याला नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनी देखील असं म्हणतात. 1986 मध्ये PFC ची स्थापना झाली असून नवी दिल्ली येथे त्याचे मुख्यालय आहे. त्यानंतर न्यायाधीश AP Sahi NCDRC चे नवीन अध्यक्ष म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. आता NCDRC काय आहे? तर National Consumer Dispute Redressal Commission. Madras आणि पाटणा उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश न्यायाधीश AP Sahi यांची राष्ट्रीय ग्राहक विवाद निवारण आयोगाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. न्यायमूर्ती साही यांचा NCDRC प्रमुख म्हणून 4 वर्षाचा कार्यकाळ असेल. यानंतर NCDRC बद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. तर हे National Consumer Dispute Redressal Commission म्हणून यांना म्हणण्यात येतं. स्थापना कधी झाली? 1988 मध्ये. याचं मुख्यालय कुठे आहे? नवी दिल्ली येथे. 1986च्या ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत याची स्थापना करण्यात आली. हा अर्धन्यायिक आयोग आहे. याचे अध्यक्ष सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश किंवा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश वर्तमान किंवा निवृत्त राहू शकतात. यानंतर गिरीशचंद्र मुर्मू यांची WHOच्या बाह्य लेखा परीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक गिरीश चंद्र मुर्मू यांची 2024 ते 2027 या 4 वर्षाच्या कालावधीसाठी जागतिक आरोग्य संघटनेचे बाह्य लेखा परीक्षक, त्याला एक्सटर्नल ऑडिटर म्हणतात, म्हणून पुन्हा निवड झाली आहे. यापूर्वी मार्च 2023 मध्ये जिनिव्हा येथे आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेच्या बाह्य लेखा परीक्षक या पदासाठी मुर्मू यांची निवड झालेली होती. अलीकडेच गिरीशचंद्र मुर्मू यांची 2024 साठी संयुक्त राष्ट्र महालेखा परीक्षेच्या पॅनलचे उपाध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. त्यानंतर अजय बंगा जागतिक बँकेचे अध्यक्षपद म्हणून त्यांना मिळालेलं आहे. भारतीय वंशाचे व्यावसायिक अजय बंगा यांनी 2 जून 2023 रोजी जागतिक बँकेच्या अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. बँकेचे अध्यक्ष होणारे ते पहिले भारतीय अमेरिकन नागरिक ठरले आहेत. आता थोडी अजय बंगाबद्दल माहिती जाणून घेऊया. यांचा जन्म 10 नोव्हेंबर 1959 रोजी पुणे येथे झाला. शिक्षण यांचं BA अर्थशास्त्र आणि PGPIM अहमदाबादमधून झालं. 1981मध्ये नेस्ले इंडियामध्ये मॅनेजमेंट ट्रेनिंग म्हणून त्यांनी कामाला सुरुवात केली. 2007मध्ये त्यांना अमेरिकेचे नागरिकत्व मिळाले. त्यांनी मास्टरकार्ड या जागतिक संस्थेचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून देखील काम केलेलं आहे. त्यानंतर अरिंदम बागची ही यांची स्थायी प्रतिनिधी म्हणून निवड झालेली आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते अरिंदम बागची यांची 16 ऑक्टोबर 2023 रोजी जिनिव्हा येथे संयुक्त राष्ट्र आणि इतर आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करण्यात आली. 1995च्या बॅचचे IFS अधिकारी असलेले बागची यांनी मार्च 2020 मध्ये परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते म्हणून पदभार स्वीकारला. बागची यांनी यापूर्वी क्रोएशियाचे राजदूत आणि श्रीलंकेचे उपउच्चायुक्त म्हणून काम केले आहे. त्यानंतर MPSCचे नवीन अध्यक्ष म्हणून रजनीश सेठ यांची निवड करण्यात आलेली आहे. नियुक्ती कधी झाली? 3 ऑक्टोबर 2023 रोजी झाली. रजनीश सेठ यांनी 1 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी नवी मुंबई येथील कार्यालयात पद व गोपनीयतेची शपथ घेतली. 1988च्या तुकडीचे ते IPS अधिकारी राहिलेले आहेत. शिक्षणाचं BA honour झालेलं आहे. आझाद मैदान दंगलीच्या वेळी रजनीश सेठ हे मुंबईचे कायदा आणि सुव्यवस्था विभागाचे सहपोलीस आयुक्त होते. त्यानंतर रजनीश सेठ हे फोर्स वन महाराष्ट्राचे प्रमुख राहिलेले आहे. गृह विभागाचे प्रधान सचिव म्हणूनही त्यांनी जबाबदारी सांभाळलेली आहे. राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्था विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक म्हणूनही त्यांनी कार्य केलेले आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या महासंचालकपदी सुद्धा काम केले आहे. 18 फेब्रुवारी 2022 ते 31 डिसेंबर 2023 या कार्यकाळात महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालकपदी ते कार्यरत होते. त्यानंतर 16व्या केंद्रीय वित्त आयोगाचे अध्यक्ष अरविंद पनगरिया यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 31 डिसेंबर 2023 रोजी वित्त आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्यांची निवड करण्यात आली. अध्यक्ष म्हणून अरविंद पनगरिया यांचं नाव सुचवण्यात आलं. सचिव ऋत्विक रंजनम पांडे म्हणून सचिव झाले. इतर सदस्यांची नियुक्ती घोषणापत्राद्वारे करण्यात येईल. हा आयोग 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत आपला अहवाल सादर करेल आणि या आयोगाची शिफारसी 1 एप्रिल 2026 पासून पुढील 5 वर्षे लागू असतील. त्यानंतर अरविंद पनगरिया यांचा थोडा अल्प परिचय जाणून घेऊया. अरविंद पनगरिया हे भारतीय अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ आहेत. 1978 ते 2003 या काळात कॉलेज पार्क येथील मेरीलँड विद्यापीठात अर्थशास्त्राचे प्राध्यापक आणि सेंटर फॉर इंटरनॅशनल इकॉनॉमीचे सहसंचालक होते. ते आशियाई विकास बँकेचे माजी मुख्य अर्थतज्ञ देखील राहिलेले आहेत. त्यानंतर त्यांनी जागतिक बँक, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, जागतिक व्यापार संघटना, United Nation Conference on Trade and डेव्हलपमेंटसाठी काम केलेले आहे. जानेवारी 2015 ते ऑगस्ट 2017 दरम्यान त्यांनी नीती आयोगाचे पहिले उपाध्यक्ष म्हणून देखील काम केले आहे. सप्टेंबर 2015 मध्ये G20 चर्चेसाठी त्यांची भारताच्या शेर्पा म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. पनगरिया हे सामाजिक, आर्थिक आणि जातीगणना 2011च्या डेटाच्या विश्लेषणाचेही प्रमुख होते. अर्थशास्त्र आणि सार्वजनिक धोरण क्षेत्रातील योगदानाबद्दल त्यांना 2012 मध्ये भारताच्या राष्ट्रपतींनी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले होते. त्यानंतर महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. IPS अधिकारी रश्मी शुक्ला यांची महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पोलीस महासंचालकपदी नियुक्ती होण्याआधी शुक्ला या सशस्त्र सीमा बलाच्या महासंचालकपदी आणि त्याआधी केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या अतिरिक्त महासंचालक म्हणून कार्यरत होत्या. महाराष्ट्र कॅडरच्या 1988च्या बॅचच्या पोलीस अधिकारी त्या आहेत. फोन टॅपिंग प्रकरणात त्यांच्यावर गुन्हाही दाखल झाल्या होत्या. त्यानंतर त्यांना न्यायालयाकडून क्लीन चिट देण्यात आली. मुंबईचे महासंचालक रजनीश सेठ हे निवृत्त झाले असून त्यांच्या जागी आता रश्मी शुक्ला या नव्या महासंचालक म्हणून पदभार स्वीकारणार आहेत. त्यानंतर केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून नीना सिंह यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या महासंचालक पदाची जबाबदारी इतिहासात पहिल्यांदाच एका महिला IPS अधिकाऱ्याकडे देण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, प्रश्न विचारला जाऊ शकतो. 31 जुलै 2024 रोजी त्या सेवानिवृत्त होणार होत्या. तोपर्यंत त्या CISF प्रमुख पदावर राहणार आहे. या बिहारमधील पाटणा येथील रहिवासी आहे आणि राजस्थान केडरच्या 1989 बॅचच्या IPS अधिकारी म्हणून राहिलेल्या आहेत. नीना सिंह सध्या CISFच्या विशेष DG पदावर होत्या. त्या 2021 मध्ये CISF मध्ये रुजू झाल्या होत्या. त्यांनी केंद्र सरकारमध्येही काम केले आहे आणि राजस्थान पोलिसात DG पद मिळवणाऱ्या त्या पहिल्या महिला अधिकारी देखील होत्या. त्यानंतर महाराष्ट्राचे नवीन मुख्य सचिव म्हणून डॉक्टर नितीन करीर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्याच्या 47व्या मुख्य सचिवपदी डॉक्टर नितीन करीर यांची 31 डिसेंबर 2023 रोजी नियुक्ती करण्यात आली. मनोज सौनिक यांच्याकडून डॉक्टर नितीन करीर यांनी पदाची सूत्रे स्वीकारली. नितीन करीर यांचा अल्पपरिचय. 1988 मध्ये भारतीय प्रशासकीय सेवेत ते दाखल झाले. यापूर्वी वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून ते कार्यरत होते. सांगली, पुणे जिल्हाधिकारी, महसूल आणि वने तसेच नगर विकास विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून त्यांनी काम केलेले आहे. या व्यतिरिक्त पुणे जिल्हा परिषदेचे CEO म्हणून, नोंदणी महानिरीक्षक, पुणे विभागीय आयुक्त, मुख्यमंत्री प्रधान सचिव, माहिती व जनसंपर्क महासंचालक, विक्रीकर आयुक्त, जमाबंदी आयुक्त, पुणे महानगरपालिका या जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळलेल्या आहेत. त्यानंतर महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या अध्यक्षपदी सुनील शुक्रे यांची निवड करण्यात आलेली आहे. आनंद निरगुडे यांच्या राजीनाम्यानंतर सुनील शुक्रे हे राज्य मागासवर्ग आयोगाचे नवे अध्यक्ष झाले आहेत.
हा निर्णय घेण्यात आला. राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य सद्य परिस्थितीत कोण कोण आहे? ओमप्रकाश जाधव, मारुती शिकारे आणि मच्छिंद्रनाथ तांबे. आता महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगासंदर्भात थोडी माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग अधिनियम 2005 मधील कलम 3 अन्वये गठीत आयोग आहे. आयोगाची रचना, हा आयोग राज्य शासनाने नामनिर्देशित केलेल्या खालील सदस्यांचा मिळून बनलेला असेल. याचे अध्यक्ष सर्वोच्च न्यायालयाच्या किंवा उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश आहे किंवा असे अध्यक्षपदस्थ व्यक्ती होय. त्यानंतर न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली आहे. केंद्राने अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यासाठी अधिसूचना जारी केली. भारताचे सरन्यायाधीश DY Chandrachud आणि न्यायमूर्ती SK Kaul आणि संजीव खन्ना यांचा समावेश असलेल्या सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमने 5 जुलै रोजी शिफारस केली होती. मुख्य न्यायाधीश RD Dhanuka 30 मे रोजी सेवानिवृत्त झाले. त्यानंतर न्यायमूर्ती नितीन SM Jamdar यांची मुंबई उच्च न्यायालयाचे प्रभारी मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली होती. त्यानंतर R Madhavan यांची FTII पुणेच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रसिद्ध अभिनेते R Madhavan यांची Film and Television Institute of India चे नवे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. या व्यतिरिक्त ते FTIIच्या गव्हर्निंग काउन्सिलचे देखील अध्यक्ष म्हणून काम करतील. आता FTII बद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. ही भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या अंतर्गत आणि केंद्र सरकारच्या सहाय्याने चालणारी एक चित्रपट संस्था आहे. हे पुण्यातील पूर्वीच्या प्रभात फिल्म कंपनीच्या आवारात आहे. FTII Global Indie Film Awards Festival किंवा गिफा नावाचा चित्रपट पुरस्कार शो देखील प्रायोजित करते. त्यानंतर निवडणूक आयोगाचे राष्ट्रीय आयकॉन म्हणून राजकुमार राव यांची नियुक्ती करण्यात आली. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार औपचारिकपणे राजकुमार राव यांची निवडणूक आयोगाचे राष्ट्रीय आयकॉन म्हणून नियुक्ती केलेली आहे. मतदारांना निवडणुकीत सहभागी होण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी निवडणूक आयोग प्रमुख भारतीयांना राष्ट्रीय आयकॉन म्हणून नियुक्त करते. त्यानंतर राज्य कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षपदी पाशा पटेल यांची निवड करण्यात आलेली आहे. शेतकरी नेते सय्यद पाशा उस्मान साहब पटेल उर्फ पाशा पटेल यांची राज्य कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. शेतीविषयक अभ्यासू नेतृत्व व शेतकऱ्यांच्या प्रश्नांचे उत्कृष्ट जाणकार म्हणून त्यांची ओळख आहे. पटेल यांचे कृषी क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान आहे. बांबू लागवड, बांबूवरील संशोधन तसेच बांबूपासून विविध वस्तू निर्मिती याबाबतचा ओसा येथील त्यांचा प्रकल्प पारदर्शी आहे. त्यानंतर थर्मन शण्मुगरत्नम यांची सिंगापूरच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. भारतीय वंशाचे सिंगापूरमध्ये जन्मलेले अर्थतज्ञ थर्मन शण्मुगरत्नम यांची सिंगापूरचे 9वे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली.
मतदानानंतर थेट सिंगापूरचे राष्ट्राध्यक्ष होणारे शण्मुगरत्नम हे पहिले भारतीय आहेत, तर भारतीय वंशाचे तिसरे राष्ट्राध्यक्ष आहेत. 1981 मध्ये संसदेत निवड झाल्यानंतर देवेन नायर सिंगापूरचे राष्ट्राध्यक्ष बनले होते. शण्मुगरत्नम यांनी सिंगापूरच्या सत्ताधारी पक्ष पीपल्स ॲक्शन पार्टीकडून राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक लढवली होती. त्यांना सिंगापूरमध्ये पॅथॉलॉजीचे जनक देखील मानले जाते. केम्ब्रिजमध्ये अर्थशास्त्राचे शिक्षण घेणारे शण्मुगरत्नम सिंगापूरचे रणनीतिकार राहिले आहे. आपण या व्हिडिओमध्ये ज्या काही प्रमुख नेमणुका मागच्या 1 ते 1.5 वर्षातील झाल्या त्या इथं आपण बघितलं आहे. जर तुम्हाला आता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर ही PDF access करायची असेल तर आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ही PDF देखील डाउनलोड करू शकता. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.